नमस्कार, मी अमृता कुलकर्णी. amrutasblink या व्हिडिओ चॅनलवर आपण नेहमी भेटतच असतो. अमृताज ब्लिंकवरती आपण आतापर्यंत अनेक संस्कृत सुभाषितं, वेगवेगळी संस्कृत स्तोत्र, त्यांचे मराठीतून अर्थ, तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण मॅथमॅटिक्सचे अनेक व्हिडिओज तसेच वेगवेगळे पझल्स ते कसे सॉल्व्ह करायचे हे आपण या चॅनलवरती पाहतच आहोत. अमृताज ब्लिंकसोबतच आता Vedic Wisdom Marathi या नावाने एक नवीन चॅनल मी सुरू केलं आहे. Vedic Wisdom Marathi या चॅनलवरती नवीन एज्युकेशन पॉलिसीबद्दल जर तुम्ही ऐकलं असेल तर नवीन एज्युकेशन पॉलिसीने सुद्धा 2 क्रेडिटचा एक भारतीय ज्ञान परंपरा IKS म्हणजेच इंडियन नॉलेज सिस्टीम हा एक कोर्स अंडर ग्रॅज्युएटसाठी इन्क्लूड केलेला आहे. इतकं महत्त्व जर या भारतीय ज्ञान परंपरेचं आहे, पण मग समहाऊ आजकाल असं होतं आहे की या गोष्टींकडे जितकं लक्ष द्यायला हवं तितकं लक्ष आपल्याकडून दिलं जात नाहीये. आता साधीच गोष्ट पहा की किमान आमच्या जनरेशनपर्यंत शाळांमध्ये दररोज वेगवेगळ्या प्रार्थना ह्या म्हटल्या जात होत्या मुलांकडून. मग या प्रार्थनेमध्ये एक आपलं राष्ट्रगीत असायचं, एक प्रतिज्ञा असायची, त्याच्यानंतर सरस्वती वंदना असायची आणि एखादं समूह गीत असायचं की जे वेगळं वेगळं वेगवेगळ्या दिवशी म्हटलं जायचं. त्यामुळे होतं काय की वेगवेगळ्या आपण आजकाल ज्याला स्ट्रेस मॅनेजमेंट जे म्हणतो, तर हा जो स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट करण्याचं काम हे प्रत्येक दिवस सुरू होताना, शाळा सुरू होण्याच्या आधीच ही प्रार्थना रोज म्हटली जायची आणि त्या त्या दिवसाचं स्ट्रेस मॅनेज करण्याचं जे काम आहे ते बॅकएंडला आपोआप होत राहायचं. म्हणजे सकाळी मुलं शाळांमध्ये ही प्रार्थना म्हणायची आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला घरी वेगवेगळी स्तोत्र त्यांच्याकडनं म्हटली जायची. पण समहाऊ आजकाल शाळांमध्ये सुद्धा दररोज ह्या प्रार्थना, समूह गायन वगैरे ह्या गोष्टी तितक्याशा प्रमाणात होत नाहीत आणि घरीसुद्धा यांच्याकडे जितकं लक्ष दिलं गेलं पाहिजे काही घरांमध्ये तितकं लक्ष वेळेअभावी किंवा काही कारणांनी दिलं जात नाही. पण मग आपण जर आजूबाजूची परिस्थिती पाहिली, विशेषतः जेव्हा मी स्वतः कॉलेज स्टुडंट्सशी किंवा शालेय स्टुडंट्सशी जेव्हा डील करते तेव्हा असं लक्षात येतं की या मुलांना त्यांचा जो ताणाचं त्यांच्यावर येणारा जो अभ्यासाचा ताण असेल किंवा आजूबाजूच्या स्पर्धेच्या युगामध्ये त्यांना टिकून राहण्याचा जो ताण आहे त्या ताणाचं योग्य व्यवस्थापन त्यांना करता येत नाही. या सगळ्याचं सॉल्व करण्याचं जे मूळ आहे ते कदाचित मानसिक शांततेमध्ये किंवा येणारी जी आव्हानं आहेत ती त्या आव्हानांना आपण शांतपणे कसं सामोरं जायचं, हे कसं सॉल्व करायचं, ह्या एवढ्या प्रचंड स्पर्धेमध्ये टिकून कसं राहायचं, यासाठी कदाचित हे जे वेगवेगळे श्लोक आहेत, आपल्या पुराणांमधलं, आपल्या वेदांमधलं जे विज्ञान आहे, जे वेगवेगळे मंत्र मुलांच्या मेंदूला जे वेगवेगळे मंत्र किंवा स्तोत्र म्हणजे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपण जर म्हटलं तर हे मेंदू ॲक्टिव्ह करतात, मेंदूतल्या वेगवेगळ्या सेल्स ॲक्टिव्ह करतात. अथर्वशीर्षाचे वेगवेगळे फायदे आहेत. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे स्तोत्र आहेत, हे दररोज जर या मुलांनी म्हटले तर पुढे जाऊन यांना त्यांच्या त्यांच्या स्ट्रेसचं व्यवस्थापन करायला नक्कीच मदत होईल. आपल्या संस्कारांमध्ये देखील हा भाग आहे आणि विज्ञानानं देखील या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. तर म्हणूनच मग ह्या Vedic Wisdom Marathi या चॅनलमध्ये आपण लहान मुलांना जी स्तोत्रे रोज म्हणायला हवी अशी एक वेगळी सिरीज मी या चॅनलच्या माध्यमातून सुरू करत आहे. या सिरीजमध्ये आपण स्पेसिफिकली लहान मुलांसाठीची वेगवेगळी स्तोत्र या स्पेसिफिक प्लेलिस्टमध्ये आपण बघणार आहोत. आज आपण याला सुरुवात करूयात सरस्वती वंदनेनी, जी मी पर्सनली असं सजेस्ट करेन की दररोज सकाळी प्रत्येक मुलानं हे सरस्वती वंदना म्हणून त्याच्या दिवसाला सुरुवात करावी.
सरस्वती वंदनेने आपण आज सुरुवात करूयात. सरस्वती वंदना. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आता आपण या प्रार्थनेचा अर्थ बघूयात. या कुंदेंदु तुषारहार धवला म्हणजे इथे सरस्वती देवीचं वर्णन केलेलं आहे.
ही सरस्वती देवी जी विद्येची देवता आहे ती कुंदाची फुले, चंद्र आणि बर्फाच्या राशींप्रमाणे धवल रंगाची आहे. या शुभ्र वस्त्रावृता, जिने श्वेत रंगाची वस्त्रे परिधान केलेली आहेत. या वीणावर दंडमंडित करा, जिच्या हातामध्ये वीणा शोभून दिसत आहे. या श्वेत पद्मासना म्हणजे जी श्वेत रंगाच्या कमलावर विराजमान झाली आहे. या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिवीर देवै सदा वंदिता, याचा अर्थ ही सरस्वती देवी ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या देवता जिचे सतत वंदन करीत आहेत. सामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, अशी ही देवी सरस्वती माझ्या बुद्धीचे जडत्व आणि अज्ञान दूर करो आणि माझे रक्षण करो.